चिखली तालुक्यातील खंडाळा मकरध्वज येथील शाळेतील वर्गखोलीत निघाला कोब्रा जातीचा साप. मकरध्वज खंडाळा येथील जिल्हा परिषदेच्या मराठी माध्यमिक शाळेत वर्ग सातवीच्या खोलीला लागून असलेल्या पोषण आहाराच्या खोलीत निघाला कोब्रा जातीचा भला मोठा साप. काल आठ जानेवारीच्या दुपारी तीन वाजेच्या सुमारास शालेय पोषण आहाराचे साहित्य ठेवलेल्या खोलीत साप निघाल्याचे मिळते. त्याच खोलीच्या समोर काही मुले मैदानात खेळत होती. साप निघाल्याची चर्चा पसरताच एकच खळबळ उडाली. शाळेतील शिक्षक श्री पाटील यांनी लगेच सर्पमित्र श्रीराम रसाळ यांना फोन केला असता क्षणाचाही विलंब न करता अवघ्या काही मिनिटाला श्री रसाळ चिखलीवरून खंडाळा येथील शाळेत पोहोचले. तोपर्यंत शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना सुरक्षित वर्गखोलीत हलवले होते. श्री रसाळ यांनी अत्यंत शिताफीने सापाला पकडून भरणीत बंद केले. शाळेच्या वतीने श्री रसाळ यांचे आभार मानण्यात आले.
हां, राईट राईट राईट. हो हो हो, एक मिनिट. हा, ए बाजूला बापू धरा, असे असं धरा, पूर्ण धरा, मी जातो तिथं. त्याला असं वर करा, त्याला वर करा. नाही, मी नाही जात. हां हां, तर आणि भीती वाटते ना.
बोला. बोला बोला बोला.
आदरणीय रसाळ साहेब, विदर्भ बँकमधील जे शाखा व्यवस्थापक आहे त्यांनी सुद्धा आदरणीय रसाळ साहेब यांना सुट्टी दिली, तर त्यांचे सुद्धा मी शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. खरोखर वेळेची तत्परता आणि अतिशय अस्सल असा हा नाग त्यांनी इथं पकडलेला आहे आणि ते त्याला सुरक्षित ठिकाणी सोडणार आहे. ज्यांचं महाराष्ट्रभर कार्य आहे, अंधश्रद्धा निर्मूलन असेल, सर्पमित्र असेल, विविध क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य आहे. असे आदरणीय रसाळ साहेब आम्हाला इथं वेळेवर आले, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.